आज या ठिकाणी आल्यानंतर खऱ्या अर्थानं एक गोष्टीचं फार वाईट वाटलं की इतक्या उशिरा टेक्सास दादा भेटले. यानंतर ज्यांची कीर्ती फक्त ऐकत होतो आणि गेल्या 3-4 महिन्यापूर्वी जेव्हा आपण आलो होतो देहू रोडला, आदरणीय त्रिभुवन गुरुजींना जेव्हा सन्मान दिला होता या ठिकाणी, तेव्हा कीर्तिपाल दादा भेटले होते. पण त्यांची कीर्ती इतकी दूरवर आहे हे खरंच माहीत नव्हतं. आज जेव्हा येताना गाडीमध्ये चर्चा चालू होती, आमचे आदरणीय प्रोफेसर, साऊंड इंजिनियर, त्याचबरोबर निवेदक आणि नुकत्याच कालच्या पहिल्या परीक्षेत दयादादा पास झाल्यात, लॉची परीक्षा, वकिलीचा अभ्यास करतायत आणि दयादादांकडून कीर्तिपाल दादांची कीर्ती ऐकली आणि या ठिकाणी आज प्रत्यक्ष त्यांना ऐकलं, अनुभवलं आणि खरोखर आज इतका मोठा हा मान सन्मान तुम्ही सगळ्यांनी देहू रोडमधील माझ्या या सर्व प्रबुद्ध रंगभूमीच्या या सर्वच, म्हणजे तुम्ही सर्वच कलावंत आहेत आणि तुमच्या पाठीमागे म्हणजे पूर्वी असं म्हणायचे गॉडफादर वगैरे, आता मी जेव्हा विज्ञानवादी धम्माकडे आली आहे त्यामुळे खऱ्या अर्थाने तुमच्या पाठीमागे तुमच्यासोबत एक बुद्ध आहे आणि ते आपल्या आदरणीय टेक्सास दादा गायकवाड यांच्या रूपात आहे आणि जो सगळ्यांना निर्माण करतोय की खरोखर जेव्हा आपण एखादा चित्रपट बघायला जातोय किंवा आत्तापर्यंत या प्रबुद्ध रंगभूमीने जेवढं काही निर्माण केलं आहे, मी अगदी थोड्या वेळात कमी वाचलं कारण इथे बरेच जण बोलत असताना आपण वाचणं किंवा मोबाईल पाहणं फार चुकीचं दिसतं. त्यामुळे याच्यामध्ये मी आत्ता आहेरदादांना पण पाहिलं की त्यांनी ज्योतिबा फुले, मी ज्योतिबा फुले बोलतोय केलं, किंवा या ठिकाणी माझ्याच बाजूला बसले तर आदरणीय कीर्तिपाल दादांनी सुद्धा ज्योतिबा फुलेंची भूमिका केली. हा फोटो पाहिल्यानंतर असं वाटतं की खऱ्या अर्थाने नायक म्हणजे ज्योतिबा फुलेंच्या रूपातच दिसत आहेत कीर्तिपाल दादा, आहेर दादा. त्यानंतर संजय दादांनी ही पुस्तकं आणून दिली, मी फातिमा शेख बोलतीये. तर हे जे आता काही मिळालं आहे ते आम्हाला खूप काही मिळाले जे आम्ही आता स्टेजवर सादर करू, विचारमंचावर सादर करू. या ठिकाणी आदरणीय शाहीर बसलेले आहेत, त्यांच्या चरणी पण नतमस्तक होते आणि म्हणून हे इतकं सगळं घेऊन आज आम्ही या ठिकाणावरून जातोय आणि हा एवढा मोठा मान सन्मान मला देण्यासाठी तुम्ही माझी निवड करताय आणि ज्यांच्यामुळे म्हणजे कोणामुळे आपण कुठे पोचतो हे खरंच विसरू नये. आणि म्हणून माझा एक असा भाऊ ज्याला मी आज पहिल्यांदा खूप ऐकलं बोलताना, राहुल दादा, याला इतकं ऐकलं बोलताना की एवढं ऐकलेलं नाही आहे कधी. आणि राहुल दादामुळे, त्रिभुवन गुरुजींमुळे सुद्धा टेक्सास दादांशी आम्ही फोनवर बोललो होतो, आम्ही भेटलंही नव्हतो आणि राहुल दादांच्यामुळे पुन्हा दुधात साखर आली आणि म्हणून या ठिकाणी आज आम्हाला बोलावलं आणि हा पहिल्यांदा माझ्या आयुष्यातला हा असा पुरस्कार मला मिळतोय, हा फेटा असा मला मिळतोय की मातृसत्ताक जी पद्धती शाक्य कुळाकडूनच जी आली, जी महामायाकडून, गौतमीकडून, हे जे मातृसत्ताक पद्धती ही जी बुद्धकालीन तेव्हापासूनच आली आणि खऱ्या अर्थाने या भारतामध्ये पितृसत्ताक संपत्ती किंवा पुरुषशाही किंवा आपण जे काही म्हणतो, म्हणजे स्त्री हजारो वर्ष गुलामच होती. पण खऱ्या अर्थाने जेव्हा 1 जानेवारी 1848ला जेव्हा पुण्यामध्येच शाळेचा पहिला दरवाजा उघडला गेला राष्ट्रपिता क्रांतिबा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईनं, त्यावेळेला फातिमा शेख, उस्मान बेग या सगळ्यांनी जेव्हा त्यांना साथ दिली आणि ही शाळेचा हा जो पहिला दरवाजा उघडला त्याच्यामध्ये समतेचा घटनेचा सुवर्ण कलश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बांधला आणि अनेक या भारतातील महिला, कोणी पहिली डॉक्टर झाली, कोणी बऱ्याच जणी, म्हणजे असं खूप जणांची नावं आहेत असं बघायला गेलं तर. आणि या सगळ्या भारतातील महिला शिकून उच्च स्थानावर आजही पुरुषांच्या पुढे जाऊन कितीतरी पावलं जाऊन ज्या ठिकाणी आज त्या कार्यरत आहेत, हे सगळं काही पहिलं योगदान जातं हे या क्रांतिपुरुषास राष्ट्रपिता ज्योतिबा फुले, सावित्रीमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना. आणि म्हणून मातृसत्ताक याबद्दल बोलले की हा एका राष्ट्रपित्याचा फेटा आज एका त्याच राष्ट्रपिताच्या, त्याच क्रांतीज्योती सावित्रीच्या लेकीला प्रदान केला गेला. आणि म्हणून हे फार माझ्यासाठी अक्षरशः सगळ्यात मोठा मान सन्मान आहे असं मी समजते. कारण गेल्या 8 मार्चला दिल्लीमध्ये माता रमाबाई इंटरनॅशनल अवॉर्ड मला दिला गेला दिल्लीतून आणि त्याच्याही पेक्षा कितीतरी पुढे जाऊन मला हा सन्मान फार महत्त्वाचा आहे की राष्ट्रपित्यांचा हा फेटा मला मिळाला. म्हणून मी तुम्हा सगळ्या देवरोडकरांचं खूप आभार मानते. तुम्ही सगळेजण कलावंत आहात. टेक्सास दादांनी अगदी तुम्हाला म्हणजे तळागाळातून, घराघरातून अशा काही कलावंतांना उभं केले आणि तुमच्याकडून ती कला काढून तुमच्यातली ती कला गुण जे काही आहे ते तुम्हाला त्या चित्रपटातून ते सादर करण्यात तुमच्यातले कलागुण त्यांनी शोधले. असाच एक आणखीन या ठिकाणी किंग मेकर बसलेला आहे की ज्यांनी मला माझ्यातील कलागुण, सुप्त कलागुण शोधून काढले आणि आज मुंबई नाही, महाराष्ट्र नाही, भारत नाही तर जगाच्या कानाकोपऱ्यात माझं नाव पोचवलं. आणि हा खऱ्या अर्थाने जो सन्मान मिळाला आहे आजचा, हा माझ्या एकटीचा नाही आहे. मलासुद्धा ज्यांच्यात पहिला बुद्ध दिसला असे जॉलीदादा मोरे किंगमेकर, की त्यांच्याचमुळे मी या विज्ञानवादी धम्माकडे वळाले आणि आज इथपर्यंत पोहोचले. हे सगळं श्रेय आदरणीय जॉलीदादा मोरे त्यांच्या सर्व कुटुंबाला जातं आहे. माझ्या सर्व we the पीपलच्या सर्व कलावंतांना हा सगळा जो मानसन्मान आहे आजचा हा त्यांचाही आहे, तुम्हा सगळ्यांचा आहे. आमच्यासोबत संपूर्ण महाराष्ट्रातून नाही तर भारतातून अनेक खूप मोठ्या मोठ्या व्यक्तींचे आशीर्वाद आहेत, खूप मंगलकामना आहेत. हा सगळा मानसन्मान त्यांचा आहे, हा माझ्या एकटीचा कधीच नाही आणि कधीच नसणार आहे. आणि मी तुम्हा सगळ्यांना वचन देते की तुम्ही जेव्हा कधी आवाज द्याल तेव्हा आपल्या या देहूरोडमध्ये आपण नक्कीच we the पीपलचा कार्यक्रम करूया. या ठिकाणी आत्ताच कीर्तिपाल दादांनी सुद्धा एक घोषणा केली की सप्टेंबरमध्ये होणाऱ्या जागतिक म्हणजे लेवलचा जो साहित्य राष्ट्रमातांचा जो साहित्य संमेलनाचा एक भाग म्हणून मला त्यांनी अध्यक्षस्थानी या ठिकाणी आज सांगितलं की ताई तुम्हाला यायचं आहे. आणखी किती काय हवं आहे की हे सगळे मानसन्मान जे अजिबात कुठे पैसे खर्च करूनही मिळणार नाही, जे आशीर्वाद असतात थोरा मोठ्यांचे तेही पैसे खर्च करून मिळत नाहीत. आणि त्यामुळे आपण सर्वच कलावंतांनी आपली पहिली पायरी कधीच विसरू नये की आपण कोणामुळे कुठे जात आहे. त्यामुळे प्लीज कधीच टेक्सास दादांना तुम्ही कधीच विसरू नका की त्यांच्यामुळे तुम्ही याच्यानंतर सुद्धा अनेक चित्रपटांची निर्मिती करणारच आहेत. पण यावेळेला मात्र मी वचन घेते दादांकडून की मला पण एक भूमिका देणारच आहेत दादा, आणि जॉली दादांना पण देतील. <laughs> आणि आमच्यासोबत ज्यांचा खूपच अभ्यास आहे या सगळ्या चळवळीमध्ये आमचे दयादादा आहेत आमच्यासोबतच. आणि संजय दादांनी मला मागाशी पुस्तक दिलं, या ठिकाणी मी नक्कीच वाचणार आहे. संजय दादा, तुम्ही सगळ्यांनी मिळून जे काम करताय ना ते तुम्ही इतकं समोरच्याला प्रेरणा देताय. आणि संगीताताई आहेत आमच्या, त्यामुळे तुम्हा सगळ्यांचं म्हणजे आभार मानून तुम्हाला परकं करणार नाही आहे, पण आज मात्र एक निर्धार केला आहे, कारण आता माझी जबाबदारी खूप वाढली आहे. आता माझी जबाबदारी याच्यासाठी वाढली आहे की जो आज मला तुम्ही हा फेटा प्रदान केला आहे त्यामुळे राष्ट्रपिता क्रांतिबा ज्योतिबा फुले यांचं बरीच साहित्य अजून माझ्या वाचनात म्हणजे आहेत माझ्याकडे पुस्तकं, पण तेवढासा वेळ उपलब्ध होत नाही. पण मात्र आता मी आज या ठिकाणी या ऐतिहासिक देहूरोडच्या धम्मभूमीमध्ये, या ऐतिहासिक विहारामध्ये, या ठिकाणी याच तथागतांच्या मूर्तीला मी स्मरून तुम्हाला सांगेन की रोज मी रोज अगदी न चुकता रोज महात्मा फुलेंच्या प्रत्येक पुस्तकाची 10 पानं तरी 10 वेळा वाचेन, की तेव्हाच मला समोर जास्तीत जास्त सगळ्या संपूर्ण भारतामध्ये आता एक वसाच घेतलेला आहे या प्रबोधनाचा, आणि या सगळ्या भारतीय इतिहासातील या सर्व महापुरुषांचं, राष्ट्रमातांचं जेवढं काही कार्य आहे तुम्हा आम्हा सर्व भारतीयांसाठी, इथे कोण्याही एका जाती धर्माचा प्रश्नच नाही आहे. हे सगळ्या संपूर्ण जाती धर्मासाठी जसं संविधानातून पेरून ठेवलं सगळ्या जाती धर्मासाठी, त्या पद्धतीनं हे सगळं या महापुरुषांचं जेवढं काही कार्य आहे हे अगदी शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या कंठात असलेल्या शेवटच्या श्वासापर्यंत त्याला वयाची मर्यादा नाही आहे. त्यामुळं हे प्रबोधनाचं गाणं शेवटच्या श्वासापर्यंत ही प्रबोधनाची चळवळ या संपूर्ण भारतामध्ये अशी जिवंत ठेवीन आणि शेवटचा श्वाससुद्धा त्याच प्रबुद्ध रंगभूमीवरती सोडेन, असंच या ठिकाणी मी तथागतांच्या चरणी प्रार्थना करते. आणि खूप वेळ झाला आहे, तुम्ही सगळेजण थांबलायत. संजय दादा मगापासून सांगतायत, दादा ओरडले की अरे तू असं नको करू, तू थांब म्हणून. पण मला माहिती होतं मला ऐकल्याशिवाय काही संजय दादा जाणार नाहीत, थांबणारच आहेत. त्यामुळे या ठिकाणी मगापासून तुम्हाला सगळ्यांना खूप भूक लागली असेल, कारण तिथून तो सुगंध येतोय आणि म्हणून पण तुम्हाला काहीतरी ऐकवणारच आहे मी नक्की. 2 मिनटं फक्त पाण्याचा एक घोट घेते. जॉली दादांची या ठिकाणी फार इच्छा होती की जेव्हा तुला आता या राष्ट्रमातांच्या साहित्य संमेलनाच्या विषयामध्ये तुला जेव्हा अध्यक्षच केलं आहे, तर ती एक ओवी आहे जी मी प्रत्येक कार्यक्रमातून गाते. ती ओवी पहिला गाते आणि मग एकच अंतरा जो ज्या पोवाड्याने मला संपूर्ण देशामध्ये म्हणजे विविध देशामध्ये मला ज्या आदरणीय दशरथ पवार यांचं हे गीत आहे जिजाऊचा शिवा भीमाईचा भीमा, जे तुम्ही ऐकत आलेला, मग मी त्याचा एक अंतरा गाते. पहिल्यांदा त्या ओवीने सुरुवात करते. हां, आवाज थोडा कमीच आहे. पहिलं माझं वंदन हो राजमाता यशोधरेला, तिच्याच मुळं बुद्धत्व प्राप्त झालं त्या सिद्धार्थाला. दुसरं माझं वंदन हो, दुसरं माझं वंदन हो राजमाता जिजाऊला, तिच्याच मुळं राजमाता जिजाऊला, तिनं घडविलं शिवबाला अन त्या शंभू राजाला. तिसरं माझं वंदन हो अहिल्या देवी होळकरला, कुशल प्रशासक बनून तिनं पाणी पाजिलं शत्रूला. आता चौथं माझं वंदन हो क्रांती ज्योती सावित्रीला, चौथं माझं वंदन हो त्या क्रांती ज्योती सावित्रीला, अंगावर शेण दगड झेलून शिकविल समस्त नारीला. पाचवं माझं वंदन हो, अहो पाचवं माझं वंदन हो माता फातिमा शेखला, समाजाची पर्वा न करता साथ दिली त्या सावित्रीला. आता सहावं माझं वंदन हो, सहावं माझं वंदन हो माता रमाई आंबेडकरला, रानावनात गौऱ्या थापून शिकविलं आपुल्या पतीला. सातवं माझं वंदन हो रणांगणा झलकारीला, मेरी झाशी नहीं दूंगी असं ठणकाविलं इंग्रजांना. आठवं माझं वंदन हो त्या कल्पना चावलाला, अवकाशात भरारी घेऊन सन्मान दिला या भारताला. आणि आता नववं माझं वंदन हो, नववं माझं वंदन हो संत मदर तेरेसाला. जशा आपल्या सिंधुताई सपकाळ, गोरगरीब अनाथांच्या, गोरगरीब अनाथांच्या तिनं वाहून घेतलं जीवनाला. आणि आता शेवटी माझं वंदन हो या भारताच्या भूमीला, या नवरत्नांना बहाल करून सन्मान वाढविला भारताचा. या नवरत्नांना बहाल करून सन्मान वाढविला भारताचा. आणि दादा, तेव्हासुद्धा आपल्या या साहित्यिक जेव्हा राष्ट्रमातांच्या साहित्य संमेलनासाठी बोलवाल तेव्हासुद्धा ही ओवी मी त्या ठिकाणी सादर करेन. आणि तुम्हा सगळ्यांचा आभार मानते. आणि जाता जाता त्या शाहिरीचं एक अंतरा मी तुम्हाला ऐकवते. महाकारुण्य तथागत भगवान गौतम बुद्ध, संतश्रेष्ठ जगद्गुरु संत तुकाराम महाराज, संत सेवालाल, संत बसवेश्वर, संत तुकडोजी महाराज, संत कबीरदास, संत रोहिदास, संत गाडगे महाराज, स्वराज्य संस्थापक बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, राष्ट्रपिता क्रांतिबा ज्योतिबा महात्मा फुले आणि लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि ज्ञानसूर्य प्रज्ञासूर्य क्रांतीसूर्य धम्मदाता मार्गदाता मुक्तिदाता, नवकोटीचा नाही तर 65 कोटीचा राजा, संविधान निर्माता, the symbol of knowledge, the father of modern India, शेतीतज्ञ, अर्थतज्ञ, धर्मशास्त्रज्ञ, मानव वंशशास्त्रज्ञ, समाजशास्त्रज्ञ, राज्यशास्त्रज्ञ, कामगारांचा नेता, शिक्षणाचा महामेरू, संविधान निर्माता, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब भीमराव रामजी आंबेडकर. अशा या महापरिवर्तनवादी महामानवांच्या चरणी आपण सर्व भारतीयांनी सदैव स्मरण केलं पाहिजे आणि नतमस्तक झालं पाहिजे.
कवी दामोदर मोरे यांचे हे शब्द की शिवराय आणि भीमराय हे भारतीय संस्कृतीचे दोन महानायक. पराक्रम हे शिवरायांचे व्यक्तिमत्वाचे सौंदर्य होते, तर प्रज्ञा ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यक्तिमत्वाचे सौंदर्य होते. शिवरायांची तलवार ही तेजस्विनी होती, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेखणी ही लाखात देखणी होती. दोन्हीही धारदार होत्या, दोन्हीही धारदार होत्या. शिवरायांच्या तळपत्या तलवारीनं स्वराज्य खेचून आणलं आणि त्याच स्वराज्याचं रक्षण करणारं भारतीय संविधान विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलं. आणि म्हणूनच या महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी आदरणीय प्रतापसिंग बोधडे दादांनी लिहून ठेवले की दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. आणि म्हणूनच अशा या महापरिवर्तनवादी महामानवांच्या चरणी विनम्र अभिवादन करते आणि हा त्यांना मानाचा मुजरा करते. आणि म्हणून तुकोबांमुळे शिवबाने स्वराज्य गाठले, तुकोबांमुळे शिवबाने स्वराज्य गाठले, प्रेरणेने शिवबांच्या फुलेंनी ज्ञान वाटले, प्रेरणेने शिवबाच्या फुलेंनी ज्ञान वाटले, फुलेंच्या विचारांना दिला न्याय शाहूने, फुलेंच्या विचारांना दिला न्याय शाहूने, आणि समतेवर शाहूजींच्या भीमाने संविधान गाठले, समतेवर शाहूजींच्या भीमाने संविधान गाठले. आणि म्हणून एक निळा अन एक भगवा, दाही दिशांमध्ये लावी दिवा, एक निळा अन एक भगवा, या दाही दिशामध्ये लावी दिवा, एक वाघाचा एक सिंहाचा छावा, जिजाईचा तो शिवा, जिजाईचा तो शिवा, अन भीमाईचा तो भिवा, जिजाईचा तो शिवा अन भीमाईचा तो भिवा. खरं तर इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास कधीच घडवू शकत नाही. हाही एक इतिहास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा सर्व भारतीयांना एक मूलमंत्र दिला होता. आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी या स्वराज्याच्या रक्षणासाठी हाती तलवार घेतली, ही काळाची गरज होती. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच भारत देशातील विषमता दूर करण्यासाठी हाती लेखणी घेतली, ही देखील काळाचीच गरज होती. आणि म्हणूनच आम्हाला दोघेही आम्ही त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि म्हणून म्हणायचं आहे, कि तलवार की वार से कट कट के गिरते गए दुश्मन, कलम की मार से घुट घुट के मरते गए दुश्मन. शिवा ने शमशेर उठा के सारे जालिमों को मार दिया, तो कलम चला कर मेरे भिवा ने सारे जुल्म को ही मिटा दिया, सारे जुल्म को ही मिटा दिया. कुळपती छत्रपती भोसल्यांची खान, दीन दुबळ्यांची ज्यानं राखली हो शान, दावनी जगाला प्रताप नवा, देऊन जीव इथं गेला तो जीवा, एक वाघाचा एक सिंहाचा छावा, जिजाईचा तो शिवा, जिजाईचा तो शिवा, अन भीमाईचा तो भिवा, जिजाईचा तो शिवा अन भीमाईचा तो भिवा, जिजाईचा तो शिवा अन भीमाईचा तो भिवा. धन्यवाद. पुन्हा पुन्हा आपल्या प्रबुद्ध रंगभूमीच्या या वर्धापन दिनाच्या दिवशी आज मिळाला या मानसन्मानाच्या साठी मी तुम्हा सर्व देहूरोडकरांचे खूप आभार मानते. खास करून या ठिकाणी विचारमंचावर बसलेल्या
पंढरपूरच्या बाबतीत त्यातलं एकही बोलले होते बाबासाहेब. तिथे पंढरपूरचा विठोबा नाही का?
हो दादाने आठवण करून दिलं की आपल्यासुद्धा we the पीपलच्या शेवटच्या महानाट्यामध्ये जे आपण रमाई सादर करतो, गाणं लिहिलं आहे किरण सोनावणे दादा मुलुंड मुंबई यांनी, दादानी संगीतबद्ध केलं आहे. आणि त्यामध्ये सुद्धा एक प्रसंग असा आहे, शेवटचं जेव्हा रमाईचं महानाट्यामध्ये तो शेवटचा प्रसंग आहे बाबासाहेब आणि रमाईचा, तेव्हा रमाई ती बोलते की फार हट्ट केला होता माता रमाईने, मला एकदा पंढरीला घेऊन जा म्हणून. तुम्ही सगळे प्रगल्भ आहात, वाचलेलं आहे तुम्ही. तेव्हा बाबासाहेबांनी सांगितलं होतं की रामू नको असा हट्ट धरूस, मी तुझ्यासाठी असं एक नवं पंढरपूर निर्माण करेन की जिथं लोक देवाची नाही तर अस्मितेची पूजा करतील, आणि ते पंढरपूर म्हणजे आपली दीक्षाभूमी. आणि त्यावेळेला बाबासाहेबांनी या ठिकाणीच सांगितलं होतं की तो पंढरपूरचा जो विठोबा आहे तो विठोबा दुसरा तिसरा कुणी नसून तो बुद्ध आहे. आणि यावरती अनेक गायकांनी अनेक कवींनी गाणी रचली बरं का त्या विठोबाच्या वरती. अगदी प्रल्हाद दादांचं गाणं जर एक फार फेमस आहे, चल ग सखे पंढरीला. आणि त्याच गाण्याचा दुवा धरून या ठिकाणी ज्या कविपुत्रच आहेत, दादांचे वडीलसुद्धा कवीच, कवी नागेश कवठेकर यांचे हे गीतसुद्धा दादांना मी म्हटलं माझ्यावरती सगळी गाणी लिहिता तुम्ही, माझ्यावरतीच चित्रित करता, हे गाणं तुम्ही लिहिले, तुमच्या एकट्यावर आपण शूट करूया. पाचगणीला शूट केलं दादांचं, म्हणजे माहेरच नाही सॉरी, आजोळ वगैरे सगळं <laughs> दांडेघर पाचगणी आहे आणि तिथे ते गाण्याचं शूट केलं आम्ही. आणि त्याच्यातसुद्धा दादांनी मला घेतलं आहे सोबत. आणि ते गाणंसुद्धा असं आहे, चल ग, मी आता मीच गाऊन दाखवते दोनच ओळी. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, बरोबर आहे ना दादा?
बरोबर आहे.
चल ग सखे चल ग सखे पंढरीला,
मन होत ग
मन होत ग शुद्ध हो, मन होत ग शुद्ध, विठू आहे तो बुद्ध, मन होत ग शुद्ध, विठू आहे तो बुद्ध, बुद्धम शरणम गच्छामि गाऊया. चल ग सखे चल ग सखे पंढरीला. अंतरा बघा, चोखा महाराजा त्या पायरीला.
नमो बुद्धाय,
पाठ आहे, भाऊ लय हुशार आहे माझा. विठ्ठल विठ्ठलच्या इथे नमो बुद्ध. चोखा महाराजा त्या पायरीला,
त्यावर
त्यावर ठेवू आपल्या माथ्याला नमो बुद्धाय. नंतर पाहू आपल्या बुद्धाला, नंतर पाहू आपल्या बुद्धाला, क्रांतीची हाक देई विश्वाला. दादाने लिहिले, क्रांतीची हाक देई विश्वाला, तू ध्यानी जरा ठेव हो, तू ध्यानी जरा ठेव,
सत्यात नाही देव.
सत्यात नाही देव, बुद्ध मूर्तीचा विठोबा केला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला. हे गाणं यूट्यूबला आहे, तुम्ही नक्की पहा. चल ग सखे चल ग सखे टाईप करा आणि त्याच्यामध्ये इतकं सुंदर रचना आहे, 3 अंतराचं गाणं आहे. या ठिकाणी या एका कवीला मानाचा मुजरा करते की जे कुठल्याही कवीनं धाडस केलं नाही, हे गाणं दादानी रचलं, ते गाणं रेकॉर्ड केलं आणि अशी अनेक गाणी प्रबोधनाची दादानी लिहिलेली आहेत आणि ती यूट्यूबवरती आहेत. पुन्हा पुन्हा तुम्हा सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होते. खास करून आमच्या टेक्सास दादांचं खूप आभार मानते. आमचे कीर्तिपाल दादा असतील, आमचे
काय काय सरांना पण मुजरा करा आणि त्यांचं गाणं आपण रेकॉर्ड करतो. फक्त 6 अंतराच्या कधी कमी होईल, कमी, कारण लोकांकडे वेळ नाही आहे.
हो, आणि शाहीर, दिग्गज शाहीर या ठिकाणी हिरापुत्र, खरोखर म्हणजे हिरापुत्रच आहेत ते.
ते बरोबर नाही.
या ठिकाणी भीमपुत्र आहेत, त्यांच्यासमोर हिरापुत्र आहेत. आणि खरोखर तुम्हा सगळ्यांनाच नतमस्तक होते तुमच्या चरणी आणि तुमचं गाणं नक्कीच दादा आता या ठिकाणी म्हणालेत, रेकॉर्ड करू, विचारमंचावर सुद्धा गाऊ. आणि तुम्हा सगळ्यांना आजच्या या 20 मार्चच्या जो आपला चवदार तळ्याचा सुद्धा लढा झाला होता त्याच्यासुद्धा खूप साऱ्या मंगलकामना देते. या ठिकाणी या ऐतिहासिक भूमीमध्ये आज माझा स्पेशली वैयक्तिक माझा मान सन्मान खूप झाला आहे, तो माझ्या एकटीचा नाही आहे, सगळ्यांचाच आहे. पण आज मी अगदी धन्य धन्य झाले. मगाशी जेव्हा राहुल दादा बोलत होते म्हणजे मला खूप भरून आलं होतं. आणि या ठिकाणी आता कीर्तिपाल दादांनी एक अनाऊन्समेंट केली की इतकं मोठं मला तुम्ही खूप सगळ्यांनी स्थान देताय, त्यामुळेच म्हटलं मी माझी जबाबदारी वाढली, त्यामुळे आजपासून अभ्यासात जास्त लक्ष घालेल.
सगळ्यात जाता जाता पण सांगते की बारावी झालं माझं माहेर कराड, लग्न लवकर झालं. 12वी मार्चमध्ये परीक्षा दिली, एप्रिलमध्ये लग्न झालं आणि त्यामुळे माझं शिक्षण अधुरं राहिलं होतं. लगेच 92ला लग्न झालं, 93ला लगेच मोठा मुलगा झाला, त्याला मुलगा झाला. आता मी एका 2.5-3 वर्षाच्या नातवाची आजी आहे आणि <laughs> दुसरा मुलगा माझा 25 वर्षाचा आहे. आणि माझं शिक्षण राहिलेलं अर्धवट, तर मी गेल्या आत्ता माझं 2023ला माझं सर्टिफिकेट आलं. मी आत्ता BAची परीक्षा पास झाले. मी शिक्षण पूर्ण केलं आणि त्या शिक्षणासाठी मला पाठीमागे प्रेरणा देणारे जॉली दादा आहेत. आणि आता आणखी माझी जबाबदारी वाढल्यामुळे मी आणखी एक निर्णय घेतला. परवाच आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या समोरच मी त्यांना तिथेच सांगितलं आंबेडकर भवनमध्ये की येत्या जूनमध्ये मी MA admission घेते आणि लवकरात लवकर मला शाहिरी या विषयावर PhD करायची आहे. आणि या सगळ्या महापुरुषांचं, राष्ट्रमातांचं आयुष्य, त्यांचं कार्य शाहिरीच्या माध्यमातून अगदी घराघरात पोचवायचं आहे. Thank you so much. तुम्हा सगळ्यांचं खूप आभार. Thank you.